मित्र ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, तिकडे शरद पवार, अजित पवार एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत असं कळतंय. आपण सगळे पक्ष एकत्र आणण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात किंवा?
आता मला वाटतं की एकतर शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र येतील की नाही अजून शंका आहे. आणि उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येतील असे अजून वाटत नाही आहे. आणि आम्ही तर एकत्र येऊ असं कोणालाच वाटत नाही आहे. त्यामुळं पण जर एकत्र येत असतील तर माझी भूमिका आहे की जर ते एकत्र येऊ त्यांना नाही येऊ, पण आम्ही एकत्र आलं पाहिजे. रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी त्याचं नेतृत्व करावं, त्यांनी पक्षाचं अध्यक्ष बनावं, त्यांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करावी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांचा पक्ष आहे तो चालवावा, त्यांनी त्याचं अध्यक्षपद स्वीकारावं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी तयारी आहे. सर्व गटांनी आपले गट बरखास्त करून प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी जर एकत्रित आम्ही येण्याचा निर्णय घेतला तर एक महाशक्ती आपली चांगली उभी राहू शकते. आणि त्यासाठी जर अशी वेळ आली तर मला काय माझं मंत्रिपद जास्त महत्त्वाचं नाही आहे. मंत्रिपद कायमचे असतात असं नाही आहे. लोकशाहीमध्ये कधी हे कधी ते सत्तेवर असतातही. त्यामुळं समाजाचं ऐक्य माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं जर पण ते प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी जर थोडा लीड घेतला तर मला वाटतं समाजाचं ऐक्य होऊ शकतं आणि त्यासाठी माझी भूमिका पॉझिटिव्ह आहे.